संसार, वादळवाट अशा 50 मालिकांच्या मध्ये आपण आपला ठसा उठवला. लागीर झालं, देव माणूस, मिसेस मुख्यमंत्री, लाखात एक दादा अशा सर्वोत्तम कलाकृतींना जन्माला घालून आपण छोटा पडदा समृद्ध केला. संदीप भन्साळींचा उल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे. संदीप भन्साळींसारखा एक सज्जन, विचारशील, संस्कारी आणि धैर्यवान जोडीदार आपल्या आयुष्यामध्ये आला आणि त्यानं आपलं आयुष्य सार्थकी करून टाकलं. आपल्या लाडक्या लेकीला वामिकाला आणि आजही चांदवडीच्या कोंबड्या तिला विचारल्याशिवाय अंड घालत नाही. त्याचा इतिहास सांगणार आहे मी, त्याचा इतिहास सांगणार आहे. सेटवर असताना कोणताही गर्व न करता स्पॉट बॉय पासून दिग्दर्शकापर्यंत दिलखुलास गप्पा मारणारी एकमेव महाराष्ट्रातली अभिनेत्री म्हणजे श्वेता शिंदे. अनेक जण गावापासून मुंबईपर्यंत असा चित्रपटसृष्टीचा प्रवास करतात, यशस्वी होतात, अपयशी होतात, पण आपण मुंबईच्या बॉलिवूडला साताऱ्यात आणलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. सातारच्या बोली भाषेला लई, सातारच्या बोली भाषेला लई समृद्ध केलं तुम्ही आणि ही वज्रबूट बांधून वज्र प्रोडक्शनचं निर्मिती केली. नव्यानं उभं राहिलेल्या हजारो तरुणांना जिथं फसवणूक होते अशा या क्षेत्रामध्ये अभिनयाचं अंग असणाऱ्याला आपण मायेची कूस दिली आणि अनेक साताऱ्यातल्या जिल्हा कलावंतांना आपण प्रतिष्ठेचं देवघर मिळवून दिलं. ते केवळ श्वेता शिंदे आपणच फक्त. माता आणि माती या दोन्हींचीही पूज राखणारी पिढी जन्माला आली तरच उद्धार होऊ शकतो या मातीचा, आणि एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहिला तरच उद्धार होऊ शकतो या प्रत्येक माणसाचा. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावायला तुम्ही सांगत नाही, त्याच्या खांद्यापेक्षा उंच खांदा झाला पाहिजे हे जाहीर मुलाखतीमध्ये आपण सांगता, ती फक्त श्वेता शिंदेच. देऊळबंद, आभास, मोहिनी अशा अजरामर चित्रपटातून आपली छबी उमटवली. प्रत्येक कलावंताकडून काही ना काहीतरी घ्यावे यासाठी आपण ज्येष्ठ कलावंतांचा सन्मान राखता. माझ्या मालिकेला कलाकार हा आत्मनिर्भर झाला पाहिजे यासाठी झटत असता आणि म्हणूनच सातारच्या मातीला आपला अत्यंत अभिमान आहे. आज 25 वर्षाच्या 24व्या ग्रंथ महोत्सवामध्ये हा वाचन संस्कृतीचा ज्ञानयज्ञ आज चालत असताना सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीनं हे मानपत्र आपल्याला प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. आपले नम्र प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे, कार्यवाह श्री चिटणीस, प्राचार्य वीणा लांडगे, प्रदीप कांबळे, प्राध्यापक साहेबराव होळ आणि सर्व सदस्य सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समिती, धन्यवाद. आणि मी आदरणीय प्रतापजी गंगावणे, श्री चिटणीस आणि डॉक्टर मेनकुदळे यांना अशी विनंती करतो की हे सन्मानपत्र, त्यांची छबी आणि त्यांचा सन्मान आम्ही करत आहोत. मी त्यांना अशी विनंती करतो या सर्व मान्यवरांना की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना हा सन्मान प्रदान करावा. हे मानपत्र आपलं पेन्सिल स्केच शाल आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं. डॉक्टर राजेंद्र माने कृपया, ग्रंथ महोत्सव समितीचे सदस्य कृपया 5 मिनिटासाठी वर या. डॉक्टर ग्रंथ महोत्सव समितीचे सदस्य प्लीज 1 मिनिट, सगळे ग्रंथ महोत्सव समितीचे सदस्य वर येतील 5 मिनिटासाठी.